सलाम आणि यांचं भांडण काय हेच कळायला मार्ग नाही ते म्हटले गावामध्ये आमचं कोणाचं भांडण नाही आणि आम्ही गावामध्ये गुन्हा गोविंदाने नांदतो आणि जे काही सण होतात त्या सगळ्या सणांमध्ये आमचा सहभाग असतो तेव्हा आम सलामला मारलं का हा त्याच्यातला इश्यू आहे सांगत असताना त्यांनी असणारा एक शब्द तिथे वापरला की धारक एकमेकाला धारक म्हणून त्या ठिकाणी संपत होतो सांगली साताऱ्यामध्ये धारक ह्या शब्दाचा इथे एक संघटन आहे शिवप्रतिष्ठान आणि आपले त्याचे प्रमुख एक बोट नाही मनोहर मा, भिडे म्हणून त्याचे प्रमुख आहे आता ते संगन ह्या खानदेश मध्ये पसरलंय का हे बघणं महत्वाचं आहे आणि त्यांना हे कृत्य करायला लावलंय का हा त्याच्यातला महत्वाचा भाग आहे आणि म्हणून मला तर हा सिरियस मॅटर आहे त्याच्यामुळे शासनाने ते साध्या पी आय कडे चौकशी न देता त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्याकडे ही चौकशी द्यावी जेणेकरून या सगळ्या गोष्टी शोधता येतील आणि त्याची माहिती घेऊन याच्या पुढे सलाम सारखी व्यक्ती आपला जीव भरून गमावणार नाही याच्याकडे शासनाने लक्ष दिलं